नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. महाभारताचं युद्ध आपल्या सगळ्यांना चांगलं माहिती आहे आणि ते कायम कायमचं लक्षात याच्यासाठी राहिलं की ते युद्ध भीषण युद्ध होतं म्हणून लक्षात नाही राहिलं. तर दुसरी गोष्ट अशी होती की महाभारताचं युद्ध हे भावाभावांमध्ये लढलं गेलेलं होतं म्हणून त्याची चर्चा जास्त झाली. तशाच पद्धतीचा काही मतदारसंघामध्ये रक्ताची नाती सुद्धा आमने सामने येऊ शकतात विधानसभेला. तर या व्हिडिओमध्ये त्याविषयी चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता sankalp today. विधानसभेच्या निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तसं तसं अनेक बैठका होत आहेत, उमेदवार जाहीर होत आहेत, उमेदवार आपल्या नेत्यांना भेटतायत आणि यामुळे सध्या प्रसार माध्यमांमध्ये चर्चा चालू आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्रातल्या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये रक्ताची नाती असलेल्यांचं थेट लढत होईल असंही काही चित्र सध्या निर्माण झालेलं आपल्याला दिसत आहे. ते मतदारसंघ कुठले? त्यातला पहिला मतदारसंघ आहे लोहा विधानसभा मतदारसंघ की जो नांदेड जिल्ह्यामध्ये येतो. येथून बहीण विरुद्ध भाऊ किंवा मेहुणा विरुद्ध दाजी अशा पद्धतीचं एक विधानसभेला चित्र लढतीचं असू शकतंय. त्याचं कारण पाहूया. लोहा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत श्यामसुंदर शिंदे, जे माजी सनदी अधिकारी आहेत. आता त्यांचे मेवणे होते प्रताप पाटील चिखलीकर की जे लोकसभेला भारतीय जनता पार्टीकडून ते निवडणुकीच्या रिंगणात होते, पण ते पराभूत झाले. आता जो प्रताप पाटील चिखलीकर त्यांनी आपला मोर्चा जो आहे तो वळवलेला आहे लोहा विधानसभा मतदारसंघ, कारण की तिथून त्यांनी दोन वेळेस प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्या मतदारसंघावर त्यांची चांगली पकड आहे, त्यामुळे ते तिथून इच्छुक आहेत. आता लक्षात घ्या की त्यांचे भाऊजी तिथं आमदार असून सुद्धा ते स्वतः इच्छुक आहेत. आता दुसरीकडे चर्चा ही चालू आहे की श्यामसुंदर शिंदे यांच्या जागी त्यांच्या पत्नी आशाताई शिंदे यांना उमेदवारी ही मिळू शकते महाविकास आघाडीची, ही चर्चा चालू आहे. जर असं झालं तर श्यामसुंदर शिंदे यांच्या पत्नी आशाताई शिंदे या प्रताप पाटील चिखलीकर यांच्या सख्या बहीण आहेत, त्यामुळं लोहा मतदारसंघामध्ये बहीण विरुद्ध भाऊ अशा पद्धतीची लढत होऊ शकते अशा चर्चा सध्या प्रसार माध्यमांमध्ये आहेत. आता आता यातला दुसरा मतदारसंघ आहे तो दिंडोरी मतदारसंघ. या मतदारसंघामधून सध्या विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे नरहरी झिरवळ आणि त्यांचा मुलगा आहे गोकुळ झिरवळ. यांनी आता नुकतीच शरद पवार साहेब यांची भेट घेतली आणि ते सुद्धा रिंगणामध्ये उतरायला तयार आहेत. आता पाहावं लागेल की नेमकं काय होईल, कारण की मुलगा एका पक्षात आणि वडील एका पक्षात आहेत आणि दोघं सुद्धा म्हणतायत की आम्ही विधानसभेची निवडणूक सर्व ताकदीनिशी लढवणार. आता यावर प्रसारमाध्यमांमध्ये बोलताना गोकुळ झिरवळ यांनी स्पष्ट सांगितलं की शरद पवार साहेबांवर माझी श्रद्धा आहे आणि शरद पवार साहेबांनी जर आदेश दिला तर मी माझ्या वडिलांच्या विरुद्ध सुद्धा निवडणूक लढवायला तयार आहे, अशा पद्धतीचं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आणि दुसरीकडे नरहरी झिरवळ म्हणतायत की माझा मुलगा आहे, मी त्याला समजून सांगेल. तर आता तरी सुद्धा प्रसारमाध्यमांच्या हिशोबाने आणि एकंदरीत परिस्थिती बघता इथं सुद्धा मुलगा विरुद्ध वडील अशा पद्धतीचा एक सामना दिंडोरी मतदारसंघामध्ये होऊ शकतो, आज असंच चित्र सध्या दिसत आहे. त्यानंतर तिसरा मतदारसंघ आहे तो बारामती मतदारसंघ. या बारामती मतदारसंघामध्ये गेला वर्षभर आपण पाहिलेले काका आणि पुतण्याचा संघर्ष, अजितदादा पवार आणि शरद पवार यांचा संघर्ष आपण पाहिलेला आहे. लोकसभेला सुनेत्राताई पवार या अजितदादा पवार यांच्या पत्नी आहेत, त्यांना उमेदवारी दिली गेली. तर दुसरीकडे सुनेत्राताई पवार यांचीच नणंद सुप्रियाताई सुळे या विद्यमान खासदार, त्या दोघींमध्ये लढत झाली आणि या लढतीमध्ये सुप्रियाताई सुळे ह्या विजयी झाल्या आणि सुनेत्राताई पवार यांना पराभव पत्करावा लागला. तसंच काही चित्र हे सध्या बारामतीमध्ये परत एकदा पाहायला मिळत आहे, कारण की शरद शरद पवार यांचे नातू आणि अजित पवार यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार हे सुद्धा सध्या चर्चेत चर्चेत आहेत आणि ते सुद्धा विधानसभेची निवडणूक लढवायला इच्छुक आहे, अशा पद्धतीच्या बातम्या ह्या प्रसार माध्यमांमध्ये आलेल्या आहेत. खरंच जर समजा शरद पवार गटातर्फे जर समजा युगेंद्र पवार यांना तिकीट भेटलं आणि अजित पवार हे सध्या विद्यमान तिथले आमदार आहेत, ह्या दोघांमध्ये लढत झाली तर तिथं सुद्धा काका पुतण्याची लढत ही होणार आहे. तसं तर एकंदरीत या तीन मतदारसंघामध्ये सध्या आपल्याला अशा पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळत आहे. आता मित्रांनो थोडा विचार करा की राजकारणाच्या पलीकडं मैत्री जपना जपण्याची संस्कृती आहे आणि इथं मात्र आपल्याला राजकारणासाठी एकाच घरामधून दोन उमेदवार एकामेकासमोर येताना पाहतायत. कुठं भाऊ बहीण, कुठं मुलगा वडील, तर कुठं कुठं काका पुतण्या. ह्या लढती सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय झालेल्या आहेत. खरंच या लढती होतील काय ते पुढच्या काही दिवसात आपल्याला कळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा sankalp today या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.